Hallelujah, hallelujah. ही आई हलतपाड्यावरून आलेली आहे. ह्या आईचे नाव आहे वसंती बासर. ही आई सांगते की मला पंधरा वर्षापासून अ, पथरीचा त्रास होता आणि कंबर सुद्धा भरपूर दुखत होती. त्यासाठी मी सोनोग्राफी सुद्धा केली आणि सोनोग्राफी केली आणि डॉक्टरांनी भरपूर मला औषधं सुद्धा, गोळ्या सुद्धा दिल्या, तरी सुद्धा काही फरक पडला नाही. ही आई सांगते की मी नंतर भक्ताकडे सुद्धा फिरली, परंतु जे भक्तांनी काही औषध दिले ते ते काल सुद्धा माझं काही फरक पडला नाही. ही आई सांगते की एका बहिणीने मला सुवार्ता केली की ब्राह्मणवाडी गावामध्ये तू प्रार्थना चल. ही आई सांगते की मी इकडे आता आठ महिने झाले इकडे प्रार्थनेला येत राहिली आणि ब्रदरांना समस्या सांगत राहिली. ब्रदरांनी हे आईसाठी प्रार्थना करत राहिले आणि ही आई सांगते की मी इथून नेलेले तेल पाणी दररोज लावत राहिली. ही आई सांगते की मला पंधरा वर्षापासून झालेला जो मूतखड्याचा त्रास आणि जे कंबरदुखी, जे माझे मान दुखते, ही पूर्णपणे बरे झालेले आहे. म्हणून ही आई प्रभू येशूला धन्यवाद देत आहे. आपण पण जोरात टाळ्या देऊन प्रभू येशूला धन्यवाद देऊया.
आणि आता तुमचे डोळे मिटा आणि तुमच्या शरीराच्या ज्या भागाला आजार आहे त्या भागावर हात ठेवा. विश्वासाने हात ठेवा. तुमच्या शरीरातील प्रत्येक आजार प्रभू येशूच्या पवित्र नावात नष्ट हो. तुमच्या जीवनातील प्रत्येक दुःख प्रभू येशूच्या पवित्र नावात नष्ट हो. आणि तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर प्रभू येशूचे महान आशीर्वाद होत. धन्यवाद.